उत्तरनगर जिल्ह्यातील जीवनदायिनी असणारे भंडारदरा आणि निळवंडे धरणाचे जलपूजन खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते संपन्न झाले. अनेक नागरिकांनी यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याशी अनेक प्रश्नांवर चर्चा देखील केली. यावेळी शिवसेना पक्षाचे नेते मधुकर तळपाडे, जिल्हा उपाध्यक्ष महेशराव नवले, तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, संदीप डोंगरे, शेंडीगावचे माजी सरपंच दिलीराव भांगरे, अगस्ती कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, संतोष मुर्तडक, किरण चौधरी, शहराध्यक्ष नितीन नाईकवाडी, राजकीय, सामाजिक तसेच सजग नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये जो संघर्ष झाला ते म्हणजे आता जलपूजन केलेलं हे निळवंडे धरण. अनेक वर्ष दोन पिढ्यांनी या धरण होण्याची वाट बघितली आणि आनंदाची गोष्ट की या 2-3 वर्षामध्ये हे धरण पूर्ण झालं आणि अजूनही डावा आणि उजवा कालवा कार्यान्वित होताना दिसतो आहे. अजूनही शेवटपर्यंत पाणी सोडण्याचा प्रयत्न झाला आहे, परंतु सर्व जी 182 गावं आहेत आणि जे काही जमिनीचं क्षेत्र आहे अजूनही तिथे पाणी गेले नाही, पण भविष्यात ते निश्चितपणे जाणार आहे. असं 5 तालुक्यातील 182 गावाला वरदान ठरणारा हा मोठा प्रकल्प खऱ्या अर्थानं या उत्तर नगर जिल्ह्याचा अत्यंत वरदान असणारा हा प्रकल्प खऱ्या अर्थानं कार्यान्वित होतो आहे आणि त्याची जलपूजन करण्याची संधी मला मिळते आहे. हा एक माझ्या दृष्टीनं आनंदाचा, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आनंदाचा सहभागाचा भाग आहे. या ठिकाणी खरं म्हणजे आज आपण या ठिकाणी सर्वांनी मिळून जलपूजन केलेलं आहे. खरं म्हणजे मी परमेश्वराला प्रार्थना करतो की हा डावा उजवा कालवा लवकरात लवकर परिपूर्ण होऊ देत. यामध्ये कुणाचं नुकसान होणार नाही याची पण काळजी परमेश्वरा, मानवाच्या हाती पण परमेश्वराच्या हाती पण बरंच काय असं समजतो, ते घडू देत. आणि हे पाणी जिथे जिथे जाईल तिथे तिथे तिथली भूमी, तिथली सृष्टी बहरेल, शेतकरी आनंदी होतील. ते सर्व चित्र भविष्यकाळात आम्हाला सर्वांना पाहायला मिळो अशी प्रार्थना ठेवतो. खरं म्हणजे हा परिसर अत्यंत अकोले तालुक्यामध्ये जसं भंडारदरा आहे, त्याचप्रमाणे हा निळवंडे डॅम आणि परिसर अत्यंत रमणीय आहे. खरं म्हणजे टुरिझमच्या दृष्टीनं अत्यंत या दृष्टीनं महत्त्वाचा भाग आहे. मी या बाबतीत या विभागाचे मुख्य अभियंता यांच्याशी पण चर्चा केलेली आहे आणि त्यांनी पण याबाबत सूचित आणि सुतोवाच केलं आहे की आपल्याला या दृष्टीनं पुढचं काम करायचं आहे. आणि मी या ठिकाणी ही प्रार्थना करतो की भविष्यामध्ये हा प्रकल्प इथे टुरिझमच्या आमच्या दृष्टीनं इथे जी काही ह्या म्हणजे या धरणाच्या खाल भागामध्ये जे दोन ठिकाणं आहेत की तिथे टुरिझमच्या दृष्टीनं वाव आहे. त्या दृष्टीनं या पुलावर इथे पूल बांधून, मोठा पूल बांधून याच्यावरनं धरणामध्ये देखील बोटीनं बॅकवॉटरमध्ये आपल्याला बोटिंग करता येईल आणि भंडारदरा आणि याची जवळ झाली तर आणखीन टुरिझमला प्रचंड वाव मिळेल. ते चित्र भविष्यात पाहायला मिळो आणि मला असं वाटतं हे चित्र उतरण्यासाठी माझे देखील प्रयत्न कारणीभूत राहतील, ते प्रयत्नांना यश येवो अशी प्रार्थना आपल्या सर्वांना, इथल्या अधिकाऱ्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. आज या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीनं, माझ्या वतीनं पूजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ही प्रवरामाई उर्फ अमृतवाहिनी आज या इथं खरा ज्या अर्थी या प्रवरामाईचा उगम आहे तिथून धोधो भंडारदरा धरण उर्फ
आद्यक्रांतिकार राघोजी भांगरे.
अधिक्रांतीवीर राघोजी भांगरे ज्यांचं नामकरण कालच झालेलं आहे. या डॅमचं खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये जे नामकरण सरकारने केलं त्याबद्दल सरकारचं मी निश्चितपणानं अभिनंदन करतो. आणि खरं म्हणजे हा डॅम ब्रिटिशांनी 1926मध्ये जो बांधलेला आहे त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये अजूनही बांधणी करण्यासाठी, रिनोव्हेशन करण्यासाठी केंद्र सरकारने लक्ष पुरवावं अशी मागणी मी नोंदवलेली आहे. आणि भविष्यामध्ये या डॅमचं निश्चितपणानं चांगलं करण्यासाठी केंद्र सरकारचा अर्थसहाय्य आपण मिळवण्यासाठी तर प्रयत्न करणार आहोतच. परंतु मी या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करीन की या पाणी लाभ क्षेत्र जे आहे या लाभ क्षेत्रातील येणारे सर्व तालुके, येणारी सर्व गावं, या सर्व गावांचं भरभराटी हो, कल्याण हो, सुख समृद्धी राहो पाहो अशी प्रार्थना मी या निमित्तानं करेल. आणि खरं म्हणजे दरवर्षी ऑगस्टमध्ये हे धरण भरतं आणि साधारण ऑगस्टच्या शेवटाला आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपण याचं नेहमीच जलपूजन करत आलेलो आहोत. आज ही संधी मला मिळाली याचं देखील मी भाग्य समजतो. खरं म्हणजे हा परिसर जर आपण सर्वांनी पाहिला, खरं म्हणजे काश्मीरपेक्षा सर्व जी काही या देशामध्ये पर्यटन स्थळं आहेत त्या पलीकडचा हा तीर्थक्षेत्र, हा पर्यटन क्षेत्र विकासाचा भाग झालेला आहे. खरं म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी जर लक्ष पुरवलं तर निश्चितपणानं लोणावळ्याला जाणारी गर्दी, महाबळेश्वरला जाणारी गर्दी या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्याही पलीकडचं नट म्हणजे सौंदर्य या मातीत, या भूमीत आपल्याला आजही पाहायला दिसत आहे. मी तर नेहमीच म्हणतो की प्रति काश्मीर म्हणजे आमचा भंडारदरा, प्रति काश्मीर म्हणजे आमची हे सर्व क्षेत्र. आणि म्हणून या तीर्थक्षेत्राचा या सर्व पर्यटन क्षेत्राचा माझ्या हातून विकास घडो. भविष्यामध्ये इथे आपल्याला पर्यटनाची अनेक सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. आणि मुंबईच्या लोकांना देखील या निमित्तानं आव्हान करतो की तुम्ही आता फक्त भंडारला येऊन पहा. या भागातील सर्वांना त्यांचं फक्त मी जे बघतो आहे की लोणावळा, इगतपुरी, महाबळेश्वर, एकदा भंडारदराची ट्रिप करा, अशी मी या निमित्तानं मुंबईच्या न आलेल्या लोकांना विनंती करतो की त्यांनी एकदा भंडारला येऊनच पहा. निश्चितपणानं तुम्हाला हे ठिकाण तुम्हाला आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे या जलाशयाचं जलपूजन आदरणीय खासदार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर हा भंडारदरा धरण नेहमीच 15 ऑगस्टला भरणारा धरण थोडं अगोदरच या ठिकाणी भरलं गेलं आणि प्रचंड अशी अतिवृष्टी या विभागामध्ये झाली. उत्तर नगर जिल्ह्याची तहान भागवणारी ही जलवाहिनी, खरं तर या विभागामध्ये प्रचंड असा पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर प्रचंड असं हे नुकसान या परिसरात साहेब झालेलं आहे. या परिसराचंही पंचनामे होणे गरजेचं आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये आमच्या पिण्याच्या पाण्याची शोकांतिका असते. अनेक गावं आहेत, साम्रद असेल, रतनवाडी असेल, लवाडवाडी असेल, सिंगणवाडी असेल, या गावांना टँकर द्यावे लागते. हा प्रश्नही आपल्याला सोडवणे गरजेचं आहे. या ठिकाणी निसर्गाने नटलेला आमचा हा भंडारदरा धरण मिनी काश्मीर म्हणून समजलं जातो. या ठिकाणी पर्यटन वाढलं पाहिजे, पर्यटनाची वाढ झाली पाहिजे, इथल्या तरुण बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. खरं तर ह्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपला हा अम्ब्रेला फॉल जो शनिवार रविवारी चालू झाला तर नक्कीच पर्यटक वाढतील. या ठिकाणी जो घाट आहे तो घाटही फुटला पाहिजे, जेणेकरून देवीचा घाट फुटला तर नक्कीच या ठिकाणी प्रचंड असा मुंबईचा जो फ्लो आहे तो शिर्डीकडे जाईल. येताना भंडारदरा या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण पाहून अतिशय आनंदामध्ये दर्शन घेऊ शकतात. अनेक गोष्टी आहेत त्या आपण साहेब आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण अनेक कामं आहेत ते सोडूया. परंतु माझी एक विनंती आहे की जे शासकीय कृषी खात्याचे डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर पंचनामे करावे. बांध फुटलेले आहेत, शेतीची नुकसान झालेली आहे, हे नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी आमच्या सर्व या परिसराच्या शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
शशिकांत सरोदे, Janpradhan news, Akole.